नमस्कार मंडळी, तर काल होती संकष्टी चतुर्थी, त्यानिमित्त मी जेवण बनवलं होतं. तर त्यामध्ये होता भात, वरण, चवळीची भाजी, कंटोळीची भाजी आणि मोदक. हे सर्व जेवण मी कसं बनवलं ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि हे जे नारळ आहेत ना, आम्ही अष्टविनायक दर्शन करायला गेलो होतो तेव्हा तिथून भेटलेले. तर हे सगळे नारळ आज मी फोडून घेतलेले आहेत. एकदम छोटे छोटे नारळ आहेत. नारळ फोडून झाले की नंतर मी हे सगळे आता खिसून घेतलेले आहेत. आता हे सगळे नारळ मी खिसून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवून आपण आता पहिला जेवण बनवू. आता वरण बनवायचं आहे, त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. या दोन्ही डाळी मी घेऊन स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी डाळी धुवून घेतलेल्या आहेत आणि आपण इथं झाकण लावून डाळ शिजवायला ठेवत आहे. डाळ मी इथे शिजत ठेवलेली आहे आणि ही आहे कंटोळीची भाजी. तर यांना मी कापून घेतलेलं आहे, त्यांना मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता कंटोळीसुद्धा मी धुवून घेतलेले आहेत. तर यांना आपण थोडं उकळून घेऊया भाजी बनवून. कंटोळी मी त्या साईडला थोडीशी उकळून घेत आहे. इथे डाळ शिजत आहे आणि इथे मी घेतलेल्या कंटोळीची भाजी करायला. भाजीची फोडणीची तयारी करूया. तेल घालूया भाजीसाठी. तेल गरम झालं की यामध्ये घालूया आपण मोहरी आणि जिरं. तर यामध्ये मी घालते कांदा. कांद्याबरोबरच मी हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत. डाळ आता शिजलेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड होऊ देऊया. आता कंटोळी उकळून झालेली आहे. फक्त पाच मिनिट आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि यातलं जे सगळं पाणी आहे ना ते काढून घेत आहे. आता कंटोळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. झालेलं आहे. तर त्यामध्ये टाकूया आपण एक टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो आहे ते छान आता मस्त शिजलेलं आहे. यामध्ये मी घालते थोडीशी हळदी, हे पाव चमचाभर हळद मी घालते आणि थोडासा मसाला, आमचा घरचा मसाला आहे तो मी अगदी पाव चमचाभरच घालते. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आपण मसाले तेलावर परतूया. आता ही जे कंटोळी आहे ती सुद्धा यामध्ये आपण घालायची, मीठ घालायचं आहे. आता मी भाजी शिजत ठेवते.
आता भाजी शिजलेली आहे, भाजी तयार आहे. तर यामध्ये मी थोडंसं घालते ओलं खोबरं. ते कंटोळीची भाजी तयार झाली. आता आपण चवळीची भाजी बनवायला घेऊया. मी तेल तापत ठेवलेलं आहे. घालूया आपण मोहरी, जिरं, त्यामध्ये मी दालचिनी, काळा मिरी, लवंग आणि थोडंसं चक्रीफूल. त्यानंतर मी घालते यामध्ये कांदा. कांदा आपण व्यवस्थित आता शिजवून घेऊया. ते चवळीच्या भाजीसाठी मी चवळी आहे ना ही भिजत ठेवली होती पाण्यामध्ये, ती छान फुगलेली आहे. आणि त्याबरोबरच मी हे फरस घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच वांगा आणि बटाटासुद्धा आपण चवळीच्या भाजीमध्ये घालणार आहोत. कांदा तर शिजला आहे, त्यामध्ये घालते मी अद्रक लसणाची पेस्ट आणि हे पण आपण थोडं शिजवून घेऊया. आपण यामध्ये घालूया टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजलेला आहे, तर यामध्ये घालते मी हळद, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि मसाला आहे तो आपल्या आवडीनुसार. मी इथे तीन चमचे घालत आहे. हा आमचा घरचा मसाला आहे. थोडा वेळ आपण हा मसाला तेलावर भाजून घेऊया. तर यामध्ये घालूया आपण पाणी. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर रशाला उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये चवळी घालते आणि आपण पुन्हा झाकण देऊया आणि थोडे आपण चवळी शिजवून घेऊया. इथे झाकण बदलून घेत आहे, हे झाकण ठेवते आणि या झाकणामध्ये आपण टाकायचं पाणी, म्हणजे थोडंसं गरम झालं की आपल्याला भाजीमध्ये वापरता येईल. आता डाळीला फोडणी देऊया. तेल गरम झालं तर मग टाकूया आपण त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, आता आता घेतली आहे मी डाळ, लसूण, यामध्ये घालू टोमॅटो, आता घालूया थोडंसं हिंग, यामध्ये घालूया आपली डाळ, पाणी. डाळ तुम्हाला पातळ हवी असेल तेवढं पाणी.
आता डाळीला एक उकळी येऊ दे. डाळीला आपल्या छान आता उकळी आलेली आहे. आता आपण करूया गॅस बंद आणि आपली इथे डाळ आता तयार आहे. चवळी आता थोडीशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण फरस आणि बटाटा घालूया. मीठ, ताटावर पाणी ठेवते आणि थोडा मीडियम गॅस करून आपल्याला आता थोडा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपण यामध्ये वांगं घालूया. मग असे जे मी चार नारळ खिसून घेतलेले होते ते आहेत. आता आपण याचं सारण तयार करून घेऊया. त्यामध्ये मी एक चमचा घालते तूप, नारळ आहे किसलेलं ते घालूया. आता बघा आपले जे नारळाची चव आहे ना ती अशी छान सुटसुटीत झालेलं आहे. जेवढं काही त्यामध्ये पाण्याचा थोडासा काही अंश असेल तो निघून गेलेला आहे. आता यामध्येच मी घालते थोडंसं बदाम. तुम्ही काजू पिस्ता जे काही तुम्हाला हवे असेल ते तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. मी इथे एक वाटी गूळ पावडर घेतलेले आहे. जे आपलं नारळ होतं ते दोन वाट्या होत्या, त्यामध्ये मी एक वाटी गूळ पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर जो आपला साधा गूळ येतो तो सुद्धा तुम्ही बारीक बारीक कापून यामध्ये घालायचा आहे. आता आता जी गूळ पावडर आहे ती छान मेल्ट झालेली आहे. तर यामध्ये आपण घालूया थोडीशी वेलची पूड आणि मिक्स करूया. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण थंड होऊ द्यायचं आहे. बघा बटाटा आपला ना थोडं शिजलेला आहे. तर आपण यामध्ये आता घालूया वांग आणि आता वांग शिजवून घेऊया आपण. चवळीची भाजी आता शिजलेली आहे, वांगंसुद्धा आपलं शिजलेलं आहे. यामध्ये मी थोडं टाकते वाटलेलं खोबरं, थोडंसंच आहे, संपलं आहे, जेवढं आहे तेवढं मी टाकते आता यामध्ये. व्यवस्थित मिक्स करूया आणि एक दोन मिनटं याला छान उकळी येऊ द्या आणि मग आपली चवळीची भाजीसुद्धा तयार होईल. चवळीची भाजी तयार आहे. मी केलेला आहे गॅस बंद आणि वरून टाकलेली आहे कोथिंबीर.
हे दोन कप गव्हाचं पीठ आहे. यामध्ये मी घेतला होता एक कप रवा. रवा थोडा जाड होता म्हणून मी आता याला मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल त्याचं अर्ध तुम्हाला घ्यायचं आहे रवा. आता व्यवस्थित आपण मिक्स करूया हाताने. मी घालते थोडंसं मीठ आणि मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपण याचं एक आता पीठ मळून घेऊया. थोडंसं नरम आपण असं हे पीठ करून घ्यायचं आहे. आता याला आपण झाकण देऊन पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवूया. हे पीठ मी झाकून पंधरा मिनटासाठी ठेवून देत आहे. आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आपलं पीठ आहे ना छान तयार झालेलं आहे. आता आपण याला काय करूया, मगाशी आपण तेल नव्हतं लावलं ना, तर थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. मग हे मळून झालेलं आहे. आता आपण याचे पेढे करून घेऊया. जेवढे आपल्याला मोदक लहान मोठे ज्या आकाराचे करायचे असतील त्या आकाराचे आपण याचे पेढे करून घेऊया एका साईडला. बघा थोडेसे पेढे करून झाले की मग आपण काय करायचं, थोडंसं याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग असं फिरवून घ्यायचं. पेढ्यांना असं सुकं पीठ लावून घ्यायचं म्हणजे पेढे आहेत ना एकमेकांना नंतर चिकटणार नाहीत. असं पीठ लावून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला झटपट एक एक घेता येईल. आता सगळे मी पेढे असे तयार करून घेत आहे याप्रमाणेच आणि मग आपण नंतर मोदक लाटायला सुरुवात करूया. चला मोदक लाटायला सुरुवात करूया. पेढा घ्यायचा आहे, छोटीशी पुरी लाटून घ्यायची. तर यामध्ये मी घालते एक चमचाभर सारण आणि मग आता मोदकांना आकार कसा द्यायचा तर पहा, हे ना आपण असं या प्रकारे असं एकत्रित गोळा करीत जायचं. एकत्रित आलं सगळं की मग जो काही वरचा एक्स्ट्रा भाग आहे ना तो काढून घ्यायचा. असं आपला मोदक इथे तयार आहे. तर असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर मी थोडेसे मोदक करून घेतलेले आहे. नंतर मी हे तुम्हाला मोदक तळून दाखवते.
एका टायमाला मी पाच मोदक टाकते. मोदक टाकताना गॅस एकदम फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर मग गॅस आपण मीडियमवर करायचा आहे आणि आपण मोदक आहेत ना ते थोडेसे आपण उलटे करून घेऊया. म्हणजे यांचा टोकाचा भाग आहे ना हा थोडा इथे जाड आहे, तो शिजला पाहिजे, म्हणून तो मीडियम गॅसवर आपल्याला हे थोडंसं मोदक उलटे करून शिजवून घ्यायचे आहे. आता ते खालून मोदक छान झालेले आहेत. आता आपण उलटे करून घेऊया. उलट्या साईडने करूया आणि खालून थोडेसे आपले कच्चे आहेत मोदक, तर ते सुद्धा आपण छान थोडासा लाल रंग येईपर्यंत शिजवून घेऊया. आता बघा आपले हे मोदक आहेत ना तळून झालेले आहेत, दोन्ही बाजूनी छान खरपूस तळलेले आहेत. आता मी एका हे साईडला करून घेत आहे आणि जे बाकीचे मोदक आहेत ते सुद्धा तळून घेते आणि सगळे मोदक झाले की मग तुम्हाला मी दाखवते. आता हे सगळे आहेत ना मोदक तळून झालेले आहेत आणि आपलं जेवणसुद्धा आता सगळं बनवून झालेलं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.